नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. हिंदू धर्मात प्रदोष व्रत अत्यंत महत्त्व आहे. दर महिन्यात 2 प्रदोष व्रत असतात. या दिवशी महादेव आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार शुक्ल पक्षाच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत असतो. प्रदोष व्रत सोमवारी येत असल्याने याला सोम प्रदोष व्रत म्हणतात. हिंदू धर्माप्रमाणे सोमवारचा दिवस महादेवाचा दिवस मानला जातो. म्हणूनच जेव्हा या दिवशी प्रदोष व्रत आल्यास याचे महत्त्व अजूनच वाढतं. सोम प्रदोष व्रताची पूजाविधी. प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाची पूजा प्रदोष काळात केली जाते. सूर्यास्तापासून 45 मिनिट आधी व सूर्यास्ताच्या 45 मिनिटांनंतरचा जो काळ असतो त्याला प्रदोषकाळ मानला जातो. प्रदोष व्रतात महादेवाचे अभिषेक करून बेलपत्र अर्पित करावे. शिवमंत्रांनी जप करावा. जप केल्यानंतर प्रदोष व्रताची कथा ऐकावी आणि नंतर आरती करून कुटुंबात प्रसाद वाटावा. सोमप्रदोषाची कथा. पौराणिक कथेनुसार एका गावात एक ब्राह्मणीचं पतीचं निधन झाल्यामुळे तिला पोटापाण्यासाठी मुलासमवेत भीक मागण्यासाठी घराबाहेर पडावं लागत होतं. ती स्वतः आणि आपल्या मुलाला भीक मागून खाऊ घालायची. दिवस सरत असताना एके दिवशी ब्राह्मणी घरी परत येत होती, तेव्हा तिला एक मुलगा जखमी अवस्थेत विव्हळत दिसला. ब्राह्मणीने त्याला आपल्या घरी आणले. मुलगा विदर्भाचा राजपुत्र होता. शत्रूच्या सैन्याने त्याच्या राज्यावर हल्ला चढवला होता आणि त्याच्या वडिलांना पकडून आणले होते. त्यांनी राज्याचा ताबा घेतला होता, म्हणून तो मुलगा अशा अवस्थेत इकडे तिकडे फिरत होता. राजकुमार ब्राह्मणांच्या घरात राहू लागला. मग एके दिवस अंशुमती नावाच्या गंधर्व मुलीने राजकुमाराला पाहिले आणि ती त्याला मोहित झाली. दुसऱ्या दिवशी अंशुमती तिच्या आईवडिलांना राजकुमाराला भेटायला घेऊन आली. त्यांना देखील राजपुत्र पसंत पडला. काही दिवसानंतर भगवान शंकरांनी अंशुमतीच्या आईवडिलांना स्वप्नात आज्ञा केली की राजकुमार आणि अंशुमतीचे लग्न करावे आणि त्यांनीही तेच केले. ब्राह्मणी प्रदोषव्रत करत होती. आपल्या मनोभावे उपवासाच्या परिणामामुळे आणि गंधर्व राजाच्या सैन्याच्या मदतीने राजकुमाराने विदर्भातून शत्रू पळवून लावले. राजकुमाराने आपल्या वडिलांचे राज्य परत मिळवले. राजकुमाराने ब्राह्मण मुलाला आपल्या राज्याचे प्रधान बनवले. या प्रकारे ब्राह्मणीच्या प्रदोष व्रताच्या महानतेमुळे राजकुमार आणि ब्राह्मण मुलाला चांगले दिवस आले. अशाच प्रकारे भगवान शंकर त्यांच्या इतर भक्तांवर कृपा करतात.
म्हणूनच सोमप्रदोष यांचे उपवास ठेवणाऱ्या सर्व भक्तांनी ही कथा वाचली किंवा ऐकली पाहिजे. सोमप्रदोषाचा मंत्र: ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीमामृतात्. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.